पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. येथील रहिवासी तथा पत्रकार अमोल सुरेश गायकवाड यांचा दिनांक चौदा रोजी अपघाती मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक तेरा एप्रिल रोजी ते आयशर गाडीची सर्व्हिसिंग करून ती गाडी बाळू फरकांडे यांच्या घरी लावून ते स्वास्तिक नगरहून लासूरकडे येत असताना शिंदी शिरसा शिरसगावच्या फुलावर झालेल्या अपघातात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारकामी त्यांना औरंगाबाद येथील घाटी दवाखाना येथे दाखल करण्यात आलं होतं. उपचार सुरू असताना चौदा एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. दौलताबाद पोलीस अपघातग्रस्त वाहनांचा शोध घेतात. त्यांचा अंत्यविधी त्यांच्या मूळ गावी गोळेगाव, तालुका गंगापूर या ठिकाणी दिनांक पंधरा एप्रिल रोजी तीन वाजता करण्यात आला. त्यांचा जलदान विधी तथा पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम दिनांक वीस एप्रिल रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता त्यांच्या राहत्या घरी गोळेगाव येथे होणार आहे. त्यांच्या पाश्चात पत्नी, आई, वडील, तीन मुले असा परिवार आहे. त्यांनी वयाच्या एकतीसाव्या वर्षी जगाचा निरोप घेतल्यानं हळहळ व्यक्त होतीये. ते देवळी येथील पोलीस पाटील मिलिंद वंजारे आणि पत्रकार आप्पासाहेब वंजारे यांचे भाचे होते आणि आई वडिलांचा एकुलता एक मुलगा असल्यानं गायकवाड कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. वन भारत न्यूजच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. उद्या रविवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी होणाऱ्या जलदान विधीच्या कार्यक्रमाला आणि गायकवाड परिवाराच्या दुःखात सहभागी होण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन वन भारत न्यूजच्या वतीने करण्यात आलंय. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.